महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
इसापूर धरण परिसरात उसाच्या शेतात आढळली जिवंत मगर, गावकरी व विभागाच्या मदतीने केले रेस्क्यू. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील इसापूर धरण परिसरात एका उसाच्या शेतात जिवंत मगर आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. गावकरी व वनविभागाच्या संयुक्त प्रयत्नातून या मगरीला सुरक्षितरित्या पकडण्यात यश आले असून तिला वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. इसापूर धरणापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर ढोलक्याची वाडी हे गाव आहे. या गावातील एका शेतात ऊस तोडणीचे काम सुरू असताना शेतात मगर असल्याचे ऊसतोड कामगारांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ पाहणी केली असता अंदाजे आठ ते दहा फूट लांबीची जिवंत मगर असल्याचे स्पष्ट झाले. ही माहिती मिळताच गावकऱ्यांनी तात्काळ वनविभागाला कळविले. वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. गावकरी आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी समन्वयाने अथक परिश्रम घेत मगरीला सुरक्षितपणे पकडले. पकडलेली मगर पुढील कार्यवाहीसाठी वनविभागाच्या ताब्यात देण्यात आली. इसापूर धरण परिसरात शेतात मगर आढळल्याची ही दुर्मिळ घटना असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा होत असून धरण परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे व अशा प्रकारची घटना आढळल्यास तात्काळ माहिती देण्याचे आवाहन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.